नमस्कार स्वामी भक्तांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी स्वामींचे जीवनातील पाच आपल्याला नियम सांगणार आहे, जे आपल्याला आयुष्य जगण्यासाठी खूप उपयोगाचे आणि खूप म मदतपूर्वक असे म्हणता येईल. जसे स्वामींचे विचार, स्वामी नेहम्याला आप नेहमी आपल्याला सांगत असतात की बाळा, तू स्वतःची तुलना आयुष्यात दुसऱ्या कोणाशी कधीच करू नकोस, कारण तू जसा आहेस तसा दुसरा कोणीच नाही. प्रत्येक गोष्टीचा तू जास्त विचार करणं बंद कर. मी आहे ना तुझ्या पाठीशी ह्या वाक्याचा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ह्या वाक्याचा तू विचार कर बाळा. भूतकाळातील नको त्या गोष्टीचा विचार करणं टाळा, हे स्वामी नेहमी आपल्याला सांगत असतात. कारण घडून गेलेल्या गोष्टीतून, झालेल्या चुकातून फक्त आपण अनुभव श- घेऊ शकतो किंवा त्या गोष्टीत आपण काही माघार करू शकत नाही किंवा झालेल्या गोष्टीत जास्त विचार करण्यात आपण आजचा दिवस हा वाया घालवतो की दुसऱ्यां तुमच्याबद्दल काय बोलतात याचा विचार आपण करू नये करू नये. सतत आनंदी राहा, म्हणजे तुमचे जीवन सुखमय, स्वामीमय आणि आनंदमय आपोआपच होत राहते. जसे जसे प्रत्येक गोष्टीला स्वामी आहेत ना आपल्या पाठीशी, आपण कशाला जास्त विचार करायचा, हे जर आपल्या मनाला आपण सांगत राहिलं सतत विचार, प्रत्येक जीवन आहे म्हणजे आपल्याला संकट हे येणारच, ह्या पद्धतीने जर आपण विचार करत गेलं आणि आपली जीवनाची सर्व काही स्वारी स्वामींच्या चरणी अर्पण केलं तर स्वामी आहेत ना आपल्या पाठीशी. प्रत्येक गोष्टीला सतत आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे श्री स्वामी समर्थ माऊली, आपली आई अक्कलकोटमध्ये असताना आपण कशाला घाबरायचं, असं जर आपल्या प्रत्येक वेळी आपल्या मनाला आणि आपल्या विचारांना आपण जर सांगत गेलो तर वाईट विचार हे प्रत्येकांच्या मनात येत राहतात. जर त्या विचारांना जर असं आपण आपली माऊली आहे ना, बघते सर्व काही, असं जर सांगत गेलं तर प्रत्येक गोष्टीत आणि आयुष्यातील प्रत्येक मार्ग हा आपल्याला सरळ आहे असा स्वामींचा अनुभव आपोआपच जाणवायला लागतो. व स्वामींची लीला अशी आहे की आपल्याला नकळतपणे स्वामी प्रत्येक पावला पावलाला मदत करत असतात. फक्त आपल्याला काय वाटतं की आपल्या जीवनात खूप संकट आहे, देवाने मला असं का दिलं आहे, असं जर आपल्याला वाटत असेल तर स्वामी सांगतात, बाळा, योग्य वेळ आली की तू कल्पनाही केली नसेल ती गोष्टसुद्धा तुला मिळेल. हीच माझी स्वामी समर्थांच्या.